नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
डोंबिवली सांस्कृतिक नगरी डोंबिवली शहरासह सर्वत्रच चर्चिल्या जाणाऱ्या डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि श्री नवदुर्गा युवा मंडळ डोंबिवली आयोजित रासरंग दोन हजार चोवीस हा नवरात्र उत्सव गुरुवारपासून रंगणार आहे. यंदाही अधिक भव्यतेने आणि कलात्मक पद्धतीने या महोत्सवाचे तीन ते अकरा ऑक्टोबर या कालावधीत डोंबिवलीत येथील डी एन सी शाळेच्या मैदानावर हा उत्सव रंगणार आहे. रासरंग दोन हजार चोवीसचे यंदाचे सहावे वर्ष असून यंदाही नैतिक नागदा यांचे जल्लोषमय संगीत हे रासरंग दोन हजार चोवीसचे प्रमुख आकर्षण असणार आहे. नेत्र दिपवणारा भव्य मंच, नागरिकांना गरब्याचा आनंद घेण्यासाठी प्रशस्त जागा तसेच दांडिया किंग म्हणून सर्वत्र प्रचलित असलेले नैतिक नागदा यांचे थिरकायला लावणारे संगीत आणि याबरोबरीनेच मनसोक्त नृत्यांचा आनंद घेणारे अबालवृद्ध सिने अभिनेते, कलावंत, मान्यवर यांची मांदियाळी, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान, नवदुर्गांचा सन्मान अशा प्रमुख आकर्षण आणि सोहळ्यासह यंदाच्या रासरंग दोन हजार चोवीस पार पडणार आहे. या महोत्सवाला आजपासून सुरुवात होणार आहे. डोंबिवली शहरात कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघात विविध सणोत्सवाच्या काळात अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेनुसार अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर परिसरात शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचे भव्य स्वरूपात आयोजन करण्यात येते. या फेस्टिवलमधल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना जागतिक कीर्तीचे कलावंत उपस्थित लावत असतात. याच पद्धतीने अधिक भव्यतेने आणि नवरात्रोत्सवाच्या सांस्कृतिक ठेवा जपणारा रासरंग दोन हजार चोवीस महोत्सवाच्या डोंबिवली शहरात आयोजन करण्यात येत आहे. दोन हजार अठरापासून सुरू असलेल्या या महोत्सवाला आजवर अनेक कलावंतांनी उपस्थिती लावली असून डोंबिवली तसेच आसपासच्या शहरामधूनही या ठिकाणी नागरिक सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी येत असतात. यंदाही याच पद्धतीने मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात रासरंग दोन हजार चोवीस उपक्रमाचे आयोजन केले गेले. दांडिया किंग म्हणून प्रसिद्ध असलेले नैतिक नागदा यांनी यंदाही विशेष उपस्थिती लाभणार असून नैतिक यांच्या तालबद्ध सुरांवर आणि वाद्यांच्या सुंदर आणि तितक्याच अनोख्या अशा सादरीकरणावर तरुणांसह वयोवृद्ध नागरिकही मनमुरादपणे गरबा नृत्यांचा आनंद घेतात. यंदाही नैतिक यांच्या विशेष सादरीकरणाची रासरंगाला उपस्थित राहणाऱ्या नागरिकांना अनुभूती घेता येईल. तर दरवर्षी सिने अभिनेते, कलावंत आणि विशेष उपस्थिती असते. आतापर्यंत रासरंग महोत्सवात अनेक नामवंत कलाकार, सिने अभिनेते, दिग्दर्शक यांची उपस्थिती लाभते.
या सर्व मान्यवर कलावंतांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची रंगत अधिक वाढणार आहे. नवदुर्गाचा सन्मान आणि पुरस्कार. नवरात्र उत्सव म्हणजे नारी शक्तीचा खऱ्या अर्थाने सन्मान करणारा उत्सव. याच पार्श्वभूमीवर महोत्सवादरम्यान विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नऊ महिलांचा सन्मान करण्यात येणार असून त्यांना पुरस्कार प्रदान केला जाईल. तसेच यावेळी या महोत्सवादरम्यान विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा सन्मान करण्यात येणार आहे. तर महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात येणार आहे. The.
Doctor Shrikantji Shinde फाउंडेशनच्या वतीने गेले सहा वर्ष हा रास गरबा दोन हजार चोवीस यावर्षी उद्या तीन ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम दर्जेदार कसा होईल आणि सर्व नागरिकांपर्यंत, भाविकांपर्यंत कसा जाईल याकरता निश्चितपणे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे याही वर्षी अनेक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये महिलांकरता भोंडला असेल, अपंगांसाठी आरोग्य शिबिर असे विविध कार्यक्रम आहेत, धार्मिक कार्यक्रम आहेत. त्याचबरोबर या वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे दहा ऑक्टोबरला वाराणसी येथील ब्राह्मण जे नेहमी गंगा आरती करतात तशी महागंगा आरती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. हे या वर्षाचं खास वैशिष्ट्य आहे. निश्चितपणे प्रतिवर्षाप्रमाणे माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, हे या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. ते मुख्यमंत्री जरी झाले अस आहेत तरी त्यांनी आपल्या ज्या परंपरा आहेत त्या निश्चितपणे चालू ठेवलेल्या आहेत आणि गणपती दर्शनाच्या माध्यमातून आपल्याला मागच्या वर्षी आणि यावर्षी त्याची प्रचिती आलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री निश्चित येतील. दिव्यांगांसाठी आरोग्य शिबिर आणि त्यामध्ये विशेषतः दिव्यांगांसाठी जे अवयव लागतात ते कृत्रिम अवयव त्यांना उपलब्ध करून दिले जाणार आहेत. जी लाडक्या बहिणींसाठी घोषणा केली त्यांना त्यांची प्रचिती आली. सर्व लाडक्या बहिणी खुश आहेत आणि त्यामुळे आधी ज्यांना मिळालं नसेल त्यांना त्याचा लाभ कसा मिळेल याकरता शिंदेसाहेब लक्ष देऊन आहेत आणि निश्चितपणे प्रत्येक बहिणीला त्याचा लाभ कसा मिळेल याकरता त्यांचं प्रामाणिकपणे लक्ष आहे. जी अपेक्षा होती आणि जो आता प्रतिसाद मिळतो, ज्या प्रतिक्रिया येतात त्यावरून शिंदेसाहेबांनी अनेक निर्णय घेतले. त्यातीलच एक चांगला उत्कृष्ट असा नियम आहे की गोमातेला दर्जा दिला आहे.
महाराष्ट्र गीत असू द्या, असे विविध कार्यक्रम शिंदे साहेबांनी जे रखडलेले अनेक प्रश्न होते ते निश्चितपणे सोडवलेले आहेत. आणि खाजगीमध्ये शासकीय अधिकारी सांगतात, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते म्हणूनच लाडकी बहीण योजना यशस्वी होत आहे.
आज तिसरा हप्ता आला, म्हणजे ज्यांना पहिला दुसरा आलेला नव्हता त्या आपण महिलांना साडेचार हजार रुपये आज खात्यावर आले. माझ्या माझ्या मुलीला आला, माझ्या मुलीने मला फोन केला, आई मला मुख्यमंत्री पैसे आले म्हणून.
माझ्या मिसेसच्या पण आज आजच आलं आहे.
खूप आनंदित आहेत सगळ्या महिला आणि आनंदित राहणार आणि हा कार्यक्रम सतत चालू राहणार.
Bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.